नमस्कार, Satyadarshan न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. आता या गाड्यांना हाय सिक्युरिटी नंबर प्लेट अनिवार्य नाही. महाराष्ट्र परिवहन विभागानं एक मानक कार्यप्रणाली जारी केली. या अंतर्गत सगळ्या बाईक आणि कारला हाय सिक्युरिटी नंबर प्लेट सक्तीची करण्यात आली आहे. यासाठी गाडी मालकांना मार्च 2025 पर्यंत मुदत देण्यात आली होती, जी आता एप्रिल 2025 पर्यंत वाढवण्यात येत आहे. तर जोपर्यंत ही हाय सिक्युरिटी नंबर प्लेट लावलं गेले नाही, तर नियमानुसार दंड आकारला जाईल. सरकारच्या नियमानुसार ज्या गाड्या 1 एप्रिल 2019 पूर्वी नोंदणीकृत झाल्या आहेत, त्यांना हाय सिक्युरिटी नंबर प्लेट लावणं अनिवार्य आहे. जर तुमच्या गाडीची नोंदणी 1 एप्रिल 2019 नंतरची असेल, तर तुमच्या गाडीत आधीच हाय सिक्युरिटी नंबर प्लेट असेल, त्यामुळे तुम्हाला नवीन नंबर प्लेट घेण्याची गरज नाही. दरम्यान सोलापूर शहरात वाहतूक शाखेकडून वाहनधारकांची तपासणी केली जाते. हाय सिक्युरिटी ही एक विशेष प्रकारची नंबर प्लेट आहे, जी चोरी, गैरवापर आणि बनावट नंबर प्लेट्स रोखण्यासाठी सरकारनं अनिवार्य केली आहे. या प्लेटमध्ये एक खास क्रोमियम आधारित होलोग्राम, लेसर कोड आणि स्थानिक क्रमांक असतो, जो डुप्लिकेट नंबर तयार होण्यापासून वाचवतो.